चला तर मंडळी, आज आपण वीस मिनिटांमध्ये तव्यावरती हा कपकेक बनवणार आहोत. ना कढईची गरज ना कुकरची गरज, अगदी सोप्या पद्धतीने होतो व वीस मिनिटात होतो व पौष्टिक पण आहे. यात मैदा नाही, रव्यापासून हा आपण कपकेक बनवलेला आहे. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर सर्वप्रथम तवा घेतलेला आहे, नॉनस्टिकचा तवा आहे तो घेतलेला आहे आणि या पद्धतीने काहीतरी बसल तसं भांडं घेऊन घ्यायचं आहे. तर हे सर्व आधीच सेट करून घ्यायचं, म्हणजे नंतर जेव्हा केक बेक करताना ठेवतो तेव्हा प्रॉब्लेम येत नाही. आणि असा तवा तर अजिबात घेऊ नका, म्हणजे यामध्ये होतच नाही व्यवस्थित बेक. आता हा तवा आपण गरम होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर सर्वप्रथम आपण घरातल्या वाट्या घेतलेल्या आहे, याला थोडं तूप लावून घ्या आणि पिठाने डस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे केक ना जरा सहजच बाहेर निघून येतो. गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे मी. आता याला डस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे कोटिंग करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी तिघी वाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे एक वाटी बारीक रवा भेटतो ना, झिरो साईज, तो घेतलेला आहे. आणि जाड रवा असला तरी तो मिक्सरला एक वेळेस तुम्ही फिरवून घेऊ शकतात. त्यानंतर त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर बरोबर होते. वेलची घेणार आहे, तीन ते चार वेलची घ्यायची आहे. इथं तुम्ही व्हॅनिला एसेन्स पण वापरू शकता. मीठ घेतलेलं आहे, थोडं चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला एक वेळेस फिरवून घेणार आहोत, म्हणजे याची बारीक अशी पावडर तयार होते. तर मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने एकदम बारीक अशी ही पिठासारखी पावडर तयार झालेली आहे. यात आता दही घालणार आहोत. पाऊण वाटी दही घेतलेलं आहे, घरचंच दही आहे. दोन तीन दिवसाचं खट्टं दही अजिबात घेऊ नका. तेल घेणार आहोत. तेल अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी घ्यायचं आहे. इथं बटर, तूप किंवा असं काहीच वापरू नका, फक्त तेल घ्या. त्यानंतर तर या ठिकाणी अर्धा चम्मच बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि त्यापेक्षा कमी बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर इथं दोन चम्मच आपण कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर आवर्जून घाला, केक खूप सॉफ्ट होतो आणि खूप छान होतो. आता चमच्याने एक वेळेस हे मिक्स करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो ना तर बेकिंग पावडर, बेकिंग सोडा पूर्ण झाकणाला बसत नाही. या पद्धतीने एक वेळेस मिक्स म्हणजे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला व्यवस्थितपणे बारीक करून घ्या, म्हणजे हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित तयार होतं. यात आता दोन ते तीन चम्मच मी दूध घालणार आहे. थोडं बॅटर घट्ट असल्यामुळे दूध आवर्जून घाला.
परत याला मिक्सरला एक वेळेस फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता बरोबर असं हे केकसाठी जे बॅटर लागतं ते बरोबर तयार झालेलं आहे. आता ज्या वाट वाट्या आपण डस्ट करून घेतल्या होत्या पिठाने त्यामध्ये थोडं थोडं करून बॅटर ओतून घ्यायचं आहे. अर्धी वाटीच बॅटर भरून घ्या, जास्त घालू नका, नाहीतर जेव्हा पूर्ण केक बेक होतो ना तो वर येण्याची शक्यता असते. आता वाट्यानं थोडं टॅप करून घ्यायचे आहेत. आपला तवा गरम झालेला आहे, त्यावरती ह्या वाट्या ठेवून घ्यायच्या आहे. तर बघू शकता यावरती एक एक करून वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत. तुमचा तवा जर जास्त मोठा असला तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवू शकतात. आता फक्त वीस मिनिटांमध्ये हा केक तयार होऊन जातो. वीस मिनिटासाठी व्यवस्थितपणे झाकून द्या. त्यावरती या पद्धतीने काहीतरी वजन ठेवा, म्हणजे वाफ जी असते ती जात नाही. केक हा पूर्ण व्यवस्थितपणे बेक होतो म्हणून मी या ठिकाणी वजन ठेवलेलं आहे. तर वीस मिनिटानंतर बघूयात. तर पूर्ण केक हा आपला बेक झालेला आहे. एक वेळेस तपासून बघायचा आहे चाकूने. तर सुरीने तपासल्यानंतर अगदी परफेक्ट झालेला आहे. आपण फक्त तव्यावरती उलटून घेणार आहोत वाट्या, म्हणजे याला ना खूप छान असा रंग येतो. या पद्धतीने चमच्याने पलटवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ ठेवू नका, फक्त एक मिनिटासाठी. तर बघू शकता तुम्ही, दाखवते तुम्हाला, खूप छान रंग येतो आणि खायला पण खूप छान लागतो. आता आपण ह्या थंड करून घेणार आहोत. तर एका जाळीवरती ठेवून घ्या, त्यावरती एखादा रुमाल ठेवून घ्यायचा आहे. पाच मिनटं, फक्त पाच ते सात मिनटं थंड करून घ्या. तर आता हे आपण काढून घेणार आहोत. थोडं गरम आहे खालच्या बाजूला. तर पूर्ण तिघं केक मी हे काढून घेतले. हे कपकेक अगदी सॉफ्ट झालेले आहेत. तर मी कापून दाखवते तुम्हाला सुरीने. अगदी सॉफ्ट असे हे कप कपकेक आपले तयार झालेले आहे. तर बघू शकता. तर हे वीस मिनिटात होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर या ठिकाणी मी जेव्हा वाटीतनं काढला तेव्हा शूटच झालेलं नाही, तर हे पुढचं जरा शूट झाल्यामुळे मला दाखवताच आला नाही. तर रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.